आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मान्सूनच्या पार्श्वभूमीवर पूरव्यवस्थापनाचा आढावा घेण्यासाठीची एक उच्चस्तरीय बैठक आज नवी दिल्ली इथं संपन्न झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत गृहराज्यमंत्री नित्यानंद राय, केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil तसंच विविध खात्यांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं पोलाद, लोह आणि ॲल्युमिनियमपासून निर्मित दुधाच्या कॅनवर 12% GSTची शिफारस केली आहे. नवी दिल्ली इथं काल झालेल्या 53व्या वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या बैठकीनंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी माध्यमांशी बोलताना रेल्वे फलाट तिकिटं, विश्राम कक्ष आणि प्रतीक्षा कक्षाच्या सुविधांसह भारतीय रेल्वेकडून सर्वसामान्य नागरिकांना पुरवल्या जाणाऱ्या सेवा तसंच बॅटरीवर चालणाऱ्या कार सेवांवर कोणताही GST लागणार नाही अशी घोषणा केली. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आज संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात ते अरब अमिरातीच्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट घेऊन दोन्ही देशांमधल्या अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. या दौऱ्यामुळे दोन्ही देशातल्या परस्पर भागीदारीविषयी आणि विविध जागतिक मुद्द्यांवर चर्चा करण्याची संधी मिळेल असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. दिवंगत श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या स्मृतिदिनानिमित्त केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी आज मुखर्जी यांना पुष्पांजली वाहिली. स्वातंत्र्य सैनिक, शिक्षणतज्ज्ञ तसंच सामाजिक कार्यकर्ते असलेले मुखर्जी हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व होतं असं नड्डा यावेळी म्हणाले. नवी दिल्लीत भाजपाच्या मुख्यालयात नड्डा यांच्या हस्ते कार्यकर्त्यांना रोपांचं वाटपही करण्यात आलं. टेनिसपटू सुमित नागल यानं आगामी 2024 पॅरिस ऑलिम्पिकमधलं आपलं स्थान निश्चित केलं आहे. या हंगामात सुमितनं हेलबॉर्न चॅलेंजर आणि चेन्नई चॅलेंजर स्पर्धेचं जेतेपद पटकावलं आहे. यापूर्वी टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुमित दुसऱ्या फेरीपर्यंत पोहोचला होता. रोहन बोपण्णा आणि एन श्रीराम बालाजी ही जोडीही पुरुष दुहेरीत ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.